कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. दासगाव गावात बिबट्याची दहशत, ग्रामस्थ भयभीत, वनविभागाकडे कारवाईची मागणी. महाडमध्ये घरफोडीची घटना, लाखोंचे सोन्याचे दागिने गेले चोरीला, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. कोकणात जागरणाचा जल्लोष सुरू, गणरायासमोर बाल्यानाच झाकरी नृत्याची परंपरा. आणि विशाल परबांचा सावंतवाडीत गणेश दर्शन दौरा, विशाल परबांचा मतदारांशी थेट संवाद सुरू. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड तालुक्यातील दासगाव गावात पुन्हा एकदा बिबट्याची दहशत पसरली आहे. भर वस्तीत रात्रीच्या सुमारास बिबट्या फिरत असल्याचे ग्रामस्थ सांगत असून कुत्र्यांवर हल्ला करून त्यांचा फडशा पाडल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या धोक्यामुळे दासगाव परिसरातील जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा आणि आर बी मोरे हायस्कूल या दोन शाळा बंद ठेवाव्या लागत आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सध्या ग्रामपंचायत कार्यालयात तात्पुरती शाळा भरवली जाते. ग्रामस्थांनी वनविभागाला तात्काळ माहिती दिली असून विभागानं परिसरात बॅनर लावून सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. मात्र वनविभागाकडून ठोस पावले उचलली जात नसल्याची ग्रामस्थांची नाराजी आहे. त्यामुळे या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
माझं इथं अं, स्वतःचं घर आहे. त्या गल्लीतनं बिबट्या उतरतो आणि इथं चौकात जातो. माझं इथं शेजारी माझं माटणाचं दुकान आहे काय, आणि दोन कुत्र्यांना त्यांनी पा म- म- नेलेलं आहे तोंडात टाकून. मी स्वतः रात्री दोनच्या सुमारास उठून बघितलेलं आहे.
महाड एमआयडीसी हद्दीतील मौजे पिंपळदरी गावात घरफोडीची घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या घराचा मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि जवळपास लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथकांच्या मदतीनं तपासाची चक्रे वेगानं फिरवली असून संपूर्ण पिंपळदरी परिसराची कसून झडती घेतली जाते. दरम्यान महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात युवा नेते विशाल परब गणेश दर्शनाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी आणि गणेश भक्तांशी भेटीगाठी घेत आहेत. भाजपमध्ये एकोणीस ऑगस्टला परत प्रवेश केल्यानंतर परब यांनी पनवेल ते सिंधुदुर्ग अशी भव्य रॅली काढली होती. या रॅलीनंतर आता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ते घरोघरी गणेश दर्शन घेत कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहेत. त्यांच्या उपक्रमाला मतदारसंघातील नागरिकांकडून आणि गणेश भक्तांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. भाजपची संपूर्ण फळी त्यांच्यासोबत असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये देखील नवचैतन्य दिसून येत आहे. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या दृष्टीनं विशाल परब यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातो आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून तब्बल पस्तीस हजार मतं मिळवलेले विशाल परब मतदारांशी दांडगा संपर्क ठेवताना दिसत आहेत.
या ठिकाणी गणपती रायाचा आज तिसरा दिवस आहे आणि गणेश दर्शन घेत असताना संपूर्ण समाजातील लोकांच्या गाठीभेटी होतात आणि गणपती राया नक्कीच आमच्यासारख्या तरुण युवकांच्या पाठीशी आहे, आम्हाला याची गॅरंटी आहे आणि आम्हाला एवढंच माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळ कोकणामध्ये रोजगाराचा प्रश्न खूप मोठा आहे. या ठिकाणी हॉस्पिटल किंवा रोजगार हे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्यासारखी काही युवक एकत्रित येऊन संघटितपणे एक चांगलं कार्य करणार आहेत. त्याच्यासाठी परमेश्वराचा आशीर्वाद लागतोय आणि तो नक्कीच आम्हाला लाभेल. युवकांचं जे प्रेम आहे ते आगळं वेगळं प्रेम आहे. या या प्रेमाला म्हणजे आपण कुठे म्हणतात अतूट नातं, त्या प्रकारचं हे नातं आहे. हे केव्हाही तुटणारं नातं नाही आहे. या ठिकाणी साटेली भेडशी म्हणजे दोडामार्गचा आणि महाराष्ट्रातलं एकाच शेवटचं टोक आहे. या टोकावरती आम्ही आहोत. या ठिकाणी सुद्धा तरुण एकत्रित होतात. विशाल परब म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता येऊ दे, या ठिकाणी सर्व मंडळी एकत्र येतात, हे आमचं भाग्य आहे. लोकांचं प्रेम त्यावेळी पण होतं, मधल्या काळात होतं आणि आजही आणि पुढेही असणार आहे. मी एवढंच सांगतो, या प्रेमाचं रूपांतर काहीतरी रोजगार देण्यामागे झाला तर नक्कीच त्याचं एक चांगली गोष्ट झाली असं म्हणायला हरकत नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात गणेशोत्सवाची पारंपरिक धूम सुरू आहे. कोंडिवली रोहिदासवाडीत दरवर्षीप्रमाणे गणरायासमोर भक्तिभावानं जागरण करण्यात येत आहे. संध्याकाळची आरती संपल्यानंतर रात्री दहा ते अकरा वाजल्यापासून पहाटे चार पाच वाजेपर्यंत चालणाऱ्या या जागरणात लहान मुलांपासून अगदी महिलांपर्यंत सर्वांचा उत्साह दाटून येतोय. बाल्यानाथ, झाकडी, गवळण आणि भक्तिगीते सादर करत भक्तिमय वातावरण तयार होतं. महिलांच्या गवळणींनी आणि पारंपरिक नृत्यांनी वातावरण अधिक रंगत आहे. कोकणातील या खास परंपरेमुळे रात्री वाड्यावाड्यांमध्ये भक्तीचा जल्लोष सुरू राहतोय. गणरायाच्या चरणी वाहिलेल्या भक्तिभावामुळे संपूर्ण गाव एकत्र येतं आणि गणेशोत्सवाची अनोखी अनुभूती प्रत्येकाला अनुभवायला मिळतेय.
मी सर्वांना एक नम्र विनंती करतो की आजपासून आणि ह्याच्या अनेक वर्षापासून लहान थोर आपल्या वाडीमध्ये जे कार्यक्रम करतात आणि गणपतीमधला जो सा-, सण साजरा करतात, एवढा अति उत्तम आणि एवढं सुंदर असं कार्यक्रम आपल्याकडे चालतो, हे मला वाटतं तरी आज आमच्या अनेक पिढ्या झाल्या, हे एवढं सुंदर कार्यक्रम मी आजपर्यंत कुठं पाहिलं नाही. आणि एक मला असं एक आमच्या पुतण्याचा अभिनंदन करायचं आहे, अक्षयचा, आशिषचा सुंदर गाणं गायला त्यांनी. त्याला मी फोनवर तर नाहीच बोललो, पण माझी इच्छा होती त्याला इथं येऊन मला सांगायचं, त्याचं अभिनंदन आपल्या म-, ह्या मंडपामध्ये करायचा, गणपतीमध्ये करायचा, परंतु तो माझ्या अगोदर निघून गेला. आज आमचा वादक अक्षय अति सुंदर वाजवतो आणि आमच्या वाडीतील एकी त्या देवाला प्रार्थना करतो की या यांच्या पुढे अशीच चालावी अशी मी त्याला प्रार्थना करतो आणि वंदन करतो.
वर्षानुवर्षाची जी परंपरा आहे की आम्ही जो नाच करतो, पूर्वी फक्त फक्त पुरुष करत होते, मुलं करत होते, पण याच्यामध्ये आम्ही जसा कालांतराने जसा बदल होत गेला तसं आम्ही या सर्व गोष्टीमध्ये बदल करून आमच्याकडे येणारे पाहुणे असतात, लहान मुली, सर्वांना एकत्र घेऊन पारंपरिक जो बाळ्या नाच आहे, हा बाळ्या नाचाची परंपरा आम्ही आज तागायत आम्ही या वाडीमध्ये आणि गावामध्ये, तालुक्यामध्ये अशी जोपासलेली आहे. आणि ही एक परंपरा लोकांना सुद्धा त्याच्यातून एक बोध मिळाला पाहिजे की सर्वांनी एकत्र येऊन सर्वांना त्याचा आनंद मिळावा, याच्यासाठी आम्ही त्या वाडीतून हा केलेला एक प्रयत्न आहे. असंच सर्वांनी सुद्धा याचा बोध घेऊन सर्वांनी एकत्र येऊन आणि एकोप्याने काम करावं आणि त्या वाडीची, गावाची शोभा वाढवावी.
माणगाव तालुक्यातील निजामपूर येथे गणेशोत्सवानिमित्त आर्य एंटरप्राइजेस आणि मंगेशदादा पोळेकर यांच्या पुढाकाराने शक्तितुरा नाचाचा जंगी सामना रंगला. निजामपूर विभागातील नायक मराठा समाज हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात शाहीर तेजल पवार आणि शाहीर किशोर सणस यांच्यात जोरदार मुकाबला झाला. कोकणच्या पारंपरिक कलेचा थरार अनुभवण्यासाठी निजामपूर आणि विळे परिसरातून हजारोंच्या संख्येनं रसिकांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला मंत्री भरत गोगावले, आमदार प्रकाश सुर्वे, युवा सेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे, उपजिल्हाप्रमुख अविनाश नलावडे आणि शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या जल्लोषात पार पडलेल्या कार्यक्रमाबद्दल आयोजक मंगेश आणि मुग्धा पोळेकर यांनी सर्वांचे आभार मानले.
यांना मानाचा मुजरा करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय eknath shinde साहेब आणि आज आपल्या या ठिकाणी शक्तितुऱ्याचे जंगी नाचाच्या सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या निजामपूरचे सुपुत्र आणि मागठाण्याचे डॅशिंग आमदार माझे सहकारी विधिमंडळातील प्रकाशदादा सुर्वे, आमचे तालुका प्रमुख, युवा सेनेचे अधिकारी, शिवसेनेचे अधिकारी, महिला आघाडी आणि दोन्ही नाचकरी मंडळी आणि आलेले सर्व रसिक प्रेक्षक मंडळी, या सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मंगेश कोलेकर आपल्याला खास करून, कारण आपण हे करमणुकीचे कार्यक्रम आज या, या विभागासाठी आयोजित करण्यात आलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात दीड दिवसांच्या गणरायाला भक्तिपूर्ण निरोप देण्यात आलाय. एस एस ठाकूर अपार्टमेंटच्या राजाचे विसर्जन पारंपरिक पद्धतीने करण्यात आलंय. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरांनी परिसर दणाणून गेला होता. रायगड जिल्ह्यात यंदा एक लाखाहून अधिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना झाली होती. विसर्जनावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप दिलाय. धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणाऱ्या या उत्सवामुळे गावागावात आनंदाचं वातावरण पसरलंय. गणेशोत्सवानिमित्त धार्मिक, सामाजिक, पर्यावरणपूरक आणि प्रबोधनपर उपक्रमांनी परिसर बहरून गेला आहे. मुंबईकर आणि कोकणवासियांनी मिळून या उत्सवाला अधिक रंगत आणली आहे. बाप्पाच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत उत्साहाची लाट उसळलेली दिसून येते आहे. उरण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून पहिल्यांदाच महिला भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जे एन पी ए वसाहतीतील बहुउद्देशीय सभागृहात झालेल्या स्पर्धेत तब्बल तेरा भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला. सकाळी नऊ ते सायंकाळी सात पर्यंत चाललेल्या या कार्यक्रमाचं औचित्य खासदार सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साधण्यात आलं होतं. या ठिकाणी राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी उपस्थिती लावून आयोजकांचं कौतुक केलंय. विजेत्या भजनी मंडळांना पुढील वर्षीच्या जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रवेश मिळणार आहे. या आयोजनात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोठी मेहनत घेतली आहे. विजेत्यांचा सत्कार करून गौरव करण्यात आला. पहिल्याच वर्षी या भजन स्पर्धेला मिळालेल्या प्रतिसादामुळे उरण तालुक्यातील भजनप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.